नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती काय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महिलांनो, आत्ता लाडक्या बहीण योजनेसाठी पुढील हप्ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला के वाय सी करणं हे बंधनकारक असणार आहे आणि आज आपण या व्हिडिओमध्ये के वाय सी कशी करायची, ती करता येते का किंवा सध्या काय नवीन अपडेट आलेला आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या साईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही डायरेक्ट या लिंकवरती किंवा या पेजवरती येऊ शकतात. या ठिकाणी अनेक टॅब आहे, त्याच्यामध्ये मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन आणि याच्याच खाली एक नवीन टॅब या ठिकाणी आता आलेला आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात, अशा पद्धतीचा एक टॅब या ठिकाणी नवीन आलेला आहे. आता आपण या ठिकाणी पाहूयात की या टॅबवरती क्लिक केल्यानंतर के वाय सी करता येते का. तर या ठिकाणी त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर चारशे चार not found अशा प्रकारचा मेसेज आपल्याला प्राप्त होतोय. आपण अजून एकदा हे जे पेज आहे ते रिफ्रेश करून पाहूयात. तर मित्रांनो, अगदी लाईव्हमध्ये ही माहिती आपण तुमच्यासमोर आणत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अजूनही तसाच एरर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच मित्रांनो, सध्या तरी जी के वाय सी आहे, के वाय सीची प्रक्रिया फक्त टॅब आलेला आहे आणि प्रक्रिया मात्र अजून चालू केलेली नाही. जर के वाय सी चालू झाली तर त्यासंबंधीचा व्हिडिओ, के वाय सी नक्की कशी करायची या माहितीचा व्हिडिओ या चॅनलवर मी नक्की पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, माहिती जर आवडली तर आपल्या गावातील जे ग्रुप आहे त्या ग्रुपवरती ही माहिती शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.